नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 43वे. कॅनडात राहणाऱ्या जगन्नाथ वाणी म्हणजेच अण्णा यांचं नाव खूप वेळा ऐकलं होतं. त्यांनी विविध सामाजिक क्षेत्रात केलेल्या प्रचंड योगदानाबद्दल वाचलं तेव्हा आश्चर्य वाटायचं. त्यांची जीवन कहाणीच विलक्षण. धुळ्यात शालेय व पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी उच्च शिक्षणासाठी कॅनडा गाठले. कॅनडातील मॉन्ट्रियल येथील मॅकगिल विद्यापीठात संख्याशास्त्र विभागात ते सहाय्यक प्राध्यापक म्हणून रुजू झाले. योगायोगाने मॅकगिल विद्यापीठात गणितीय संख्याशास्त्र म्हणजेच मॅथमॅटिकल स्टॅटिस्टिक्समध्ये PhDच्या अध्ययनासाठी वाणींना प्रवेश व विद्यापीठाकडून आर्थिक मदत मिळाली. संशोधन सहाय्यक, उपप्राध्यापक अशा पदांवर अध्यापन करत 1967मध्ये जगन्नाथ वाणींनी मॅकगिल विद्यापीठातून PhD पदवी मिळवली. कॅनडामध्ये स्थायिक झाल्यानंतरही ते महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांशी सातत्याने संपर्कात होते. पत्नीला झालेल्या स्किझोफ्रेनिया आजारामुळे त्यांनी या आजाराचा अभ्यास सुरू केला. दरवर्षी मायदेशी येऊन विविध संस्थांचे कामकाज ते पाहत असत. मनोरुग्णांसाठी व उपेक्षितांसाठी त्यांनी कॅनडात व भारतातही अनेक उपक्रम राबवले. पुण्यातील स्किझोफ्रेनिया अवेअरनेस असोसिएशनची तर धुळे येथील शारदा नेत्रालय, बधीर पुनर्वसन संस्था आदी संस्थांच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. कॅनडात वेदांत सोसायटी ऑफ कॅलगरी तसेच रागमाला या संस्थांचीही स्थापना त्यांनी केली. जागतिक संगीत अभ्यासक्रमही त्यांनी सुरू केला. महाराष्ट्रात काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्था, संघटना व कार्यकर्त्यांना आर्थिक बळ मिळावं यासाठी त्यांनी अविरत मेहनत घेतली. कॅनडामध्ये महाराष्ट्र सेवा समितीची स्थापना करत त्यांनी कॅनडासह अमेरिका व इतर देशातून अनेक संस्थांना प्रचंड आर्थिक मदत मिळवून दिली. आपण आर्थिक मदत केलेल्या संस्थांचा कारभार कसा चालू आहे याकडे त्यांचे बारीक लक्ष असे. मानसिक आजाराविषयी जनजागृती, देवराई, माहिती अधिकाराशी संबंधित एक कप चा अशा काही चित्रपटांची व लघुपटांची निर्मिती त्यांनी केली. 2012मध्ये त्यांनी ऑर्डर ऑफ कॅनडा हा कॅनडाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना प्राप्त झाला होता. भारतात देखील राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला होता. इंटरनेटवर जगन्नाथ वाणी यांची ही सगळी माहिती वाचून माझाच जीव दडपला होता. वाटलं, या व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी भेटलंच पाहिजे. रामकृष्ण मठाच्या माजी मनीष महाराजांमुळे श्री जगन्नाथ वाणी यांच्याशी फोनवर ओळख झाली होती. मनीष महाराजांची इच्छा होती की मी आमच्या एखाद्या मोठ्या प्रकल्पासाठी त्यांना देणगी मागावी. मी आजवर कधी कुणाकडे देणगी मागितली नव्हती. एवढ्या मोठ्या माणसाला आपण काय मागणार आणि कसं मागणार? घाबरतच अण्णांना मी फोन केला आणि भेटण्यासाठी वेळ विचारली. ते धुळ्याला त्यांच्या भावाकडे आले आहेत असं समजलं. भारतीताई, तुम्ही किती वाजता पोहोचणार धुळ्याला? अण्णा, सकाळी 10:30-11च्या सुमारास पोहोचू आम्ही. सकाळी 7 वाजता निघाले लेपाहून तर कमीत कमी 3-3.5 तास लागतील. किती जण आहेत बरोबर? मी, आमचा प्रकल्प समन्वयक दिग्विजय आणि ड्रायव्हर असे 3 जण. ठीक आहे, मी जेवणासाठी तुमची वाट बघतो. वाटेत कुठे जेवू नका. अण्णांच्या शब्दात आपुलकी होती. जणू काही खूप जवळचे नातेवाईक असावेत. हो अण्णा, एवढ्या मोठ्या माणसाबरोबर त्यांच्या घरी जेवायचं या कल्पनेनंच मला भरून आलं होतं. धुळ्याला पोहोचल्यावर त्यांनी आम्हाला त्यांचे नेत्रालय आणि इतर प्रकल्प दाखवले. आमची जेवणं झाली आणि एका खोलीत बसून मी अत्यंत आस्थेनं आमच्या संस्थेच्या कार्याबद्दल माहिती घेतली. निधी कुठून येतो याची चौकशी केली. तुम्ही टाटा ट्रस्ट किंवा इतर संस्थांना आर्थिक मदतीसाठी प्रपोजल का पाठवत नाही? सध्या आमच्याकडे इतर अनेक संस्थांचं काम चालू आहे. आमच्या संस्थेचं माहितीपत्रक बघत ते म्हणाले. अण्णा, आपल्याकडून काही आर्थिक मदत मिळावी केवळ म्हणून मी इथे आलेले नाही. आपल्या संदर्भात बरंच काही ऐकलं आणि वाचलं होतं, तेव्हापासून आपल्याला भेटायची खूप इच्छा होती. आपण माझे प्रेरणास्थान आहात. मी फक्त आपल्याला भेटायला आले. नर्मदा परिक्रमा एक अंतरयात्रा हे माझं पुस्तक मी त्यांना भेट दिलं. पुस्तक हातात घेत ते म्हणाले, आजकाल मी फार कमी वाचतो. तब्येत ठीक नसते आजकाल. फुफ्फुसाचा कर्करोग आहे मला आणि मी तर उद्याच कॅनडाला जायला निघणार आहे. 3-4 दिवसांनी अण्णांचा फोन आला. भारतीताई, मी विमान प्रवासात तुमचं पुस्तक वाचलं. एकदा नाही तर दोनदा वाचलं. फार छान लिहिलंय तुम्ही. पुढच्या वर्षी जर भारतात येणं झालं तर तुमचा प्रकल्प बघायला नक्की येईन. हो अण्णा, मी वाट पाहीन तुमची. उत्तरादाखल मी केवळ एवढंच बोलू शकले. डॉक्टर जगन्नाथ वाणींसारखी थोर व्यक्ती इतकी आजारी असूनही आपला छोटासा प्रकल्प पाहायला येणार या विचारानेच मी गहिवरले. मनोमन मी त्यांना उत्तम स्वास्थ्य लाभो अशी देवाजवळ प्रार्थना केली. काही महिन्यातच पुण्याहून देवेंद्र कोतवाल यांचा ते लेपा येथे येत आहेत असा फोन आला.
अण्णांनी काही संस्थांचे लघुपट बनवण्याची जबाबदारी त्यांना दिली होती. आमचा प्रकल्प बघून त्यांनी संपूर्ण माहिती अण्णांना कळवली. नर्मदालयाचा लघुपट बनवावा असं देवेंद्र यांनाही मनापासून वाटलं. पुढील भारत भेटीत अण्णा नर्मदालयात आले. आमचं काम पाहून त्यांना मनापासून आनंद झाला. काहीच दिवसात लघुपटाचं शूटिंग सुरू झालं. विशेष म्हणजे अर्ध्या तासाच्या या लघुपटाचं संहिता लेखन अण्णांनी स्वतः केलं. कॅनडातून त्यांचा मला रोज सकाळी 7च्या सुमारास फोन यायचा. भारतीय वेळेनुसार तिथे किती वाजले असतील आणि ती वेळ त्यांना सोयीची होती की नाही माहीत नाही. त्यांचा कर्करोग बळावला होता. दोन शब्द बोलले तरी त्यांना ठसका लागे, खोकल्याची उबळ येई. पण ते मला म्हणत, फोन ठेवू नका, एकतर तुमचा फोन पटकन लागत नाही. इकडे त्यांचा खोकला ऐकून माझाच जीव कासावीस व्हायचा. अण्णा, आज राहू देत, आपण तुम्हाला बरं वाटलं की मग बोलू, तुम्ही विश्रांती घ्या आधी. मी काळजीनं म्हणायचे, नको नको, माझ्याकडे वेळ फार थोडा आहे, कधी फायनल कॉल येईल सांगता येत नाही, आपला लघुपट पूर्ण झाला पाहिजे, असं अण्णांचं ठरलेलं उत्तर असायचं. हे सुद्धा कुठले ऋणानुबंध. काही महिन्यातच आमच्या संस्थेचा लघुपट अण्णांनी तयार करून दिला. त्यासाठी देवेंद्र कोतवाल आणि त्यांची पत्नी माधवी यांनी खूप कष्ट घेतले. अण्णांचा आग्रह होता की कुठल्याही संस्थेसाठी परदेशी देणग्या स्वीकारण्यासाठी भारत सरकारच्या गृहमंत्रालयाकडून एक अनुमती घ्यावी लागते. त्याला FCRA registration असं म्हणतात. ते तुम्ही ताबडतोब करून घ्या, म्हणजे मला देणग्या मिळवून तुम्हाला पाठवणं सोयीचं होईल. FCRAसाठी आम्ही गृहमंत्रालयात आधीच अर्ज करून ठेवलेला होता. सर्व आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्ती करूनही आम्हाला त्याची साधी पोचही मिळत नव्हती. ईमेल्सना अथवा फोन कॉल्सना उत्तरं मिळत नव्हती. दोन तीनदा मी स्वतः दिल्लीला त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आले. तुम्हाला कार्यालयात कुणालाही जाऊन भेटता येणार नाही, आमच्या स्वागत कक्षातूनच संबंधित अधिकारी अथवा बाबूला फोन करा, असं उत्तर मिळायचं. विशेष म्हणजे तो फोन कुठल्या कंपनीने बनवला होता ठाऊक नाही, पण एकदा देखील लागला नाही. इकडे अण्णांचे वारंवार फोन यायचे, काय झालं FCRAचं? माझ्याकडे काही उत्तर नसे. 16 नोव्हेंबर 2016 रोजी गृहमंत्रालयातून एक फोन आला की आम्ही इंटेलिजन्स ब्युरोमार्फत तुमच्या संस्थेची चौकशी केली. त्यांच्याकडून आलेल्या रिपोर्टनुसार तुमची संस्था फक्त कागदोपत्रीच आहे, प्रत्यक्षात तिचे काहीच कार्य नाही. मला हसावं की रडावं कळेना. जे काही होईल ते पाहून घेऊ, पण त्यांना एक चांगलं खरमरीत उत्तर द्यायलाच हवं.
संस्थेला मिळालेल्या अनेक राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या पुरस्कारांची यादी मी त्यांना पाठवली. त्यात असाही उल्लेख केला की माननीय लोकसभा सभापती माननीय सुमित्राताई महाजन आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री माननीय अनिल माधव दवे यांनी संस्थेला आर्थिक मदत केली, ती कार्य न बघताच केली असं तुम्हाला म्हणायचं आहे का? अनेक वर्तमानपत्रांनी आमच्या संस्थेच्या कार्याचा गौरव केला आहे, तो कार्य न बघताच का? इंटेलिजन्स ब्युरोच्या कोणत्या अधिकाऱ्याने आपणास आमची संस्था कार्यरत नसून फक्त कागदोपत्रीच आहे असा रिपोर्ट दिला आहे, ते मला माहितीच्या अधिकाराखाली जाणून घ्यायचं आहे. परिणाम असा झाला की लगेचच गृहमंत्रालयातून एक ईमेल आली की तुमच्या FCRAसाठी उघडलेल्या बँकेचे डिटेल्स पाठवा. तासाभरात त्याचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटही आले. दुर्दैवाने त्याच काळात अण्णांची म्हणजेच श्री जगन्नाथ वाणी यांची तब्येत खालावली आणि वर्षाच्या आतच त्यांचे कर्करोगाने निधन झाले. धन्यवाद.